हॅलो स्टुडंट्स, आज आपण स्टँडर्ड सिक्समधील चॅप्टर नंबर 10 इक्वेशन्स जो आहे त्यातील पुढचा टॉपिक पाहणार आहोत, use of a letter for a number. एखाद्या इक्वेशनमध्ये जर एखादा नंबर आपल्याला माहिती नसेल तर अशा माहीत नसलेल्या नंबरच्या जागेवर आपण कोणतंही स्मॉल लेटर वापरू शकतो. कोणत्याही स्मॉल लेटरचा उपयोग आपल्याला करता येतो. We can use any small letter in the place of unknown number and this letter is called as variable. अशा पद्धतीने अननोन नंबरच्या जागेवर जे काही लेटर वापरलं जातं स्मॉल लिपीतलं त्याला व्हॅरिएबल असं म्हणायचं आहे. आणि मग जे काही व्हॅरिएबल आपल्या इक्वेशनमध्ये असेल त्या व्हॅरिएबलच्या जागेवर नेमकी कोणती संख्या येणार आहे ते आपल्याला शोधायचं असतं आणि ते शोधण्याची जी क्रिया आहे त्या क्रियेलाच आपण टू सॉल्व अन इक्वेशन असं म्हणतो. इक्वेशन सॉल्व करणे म्हणजे इक्वेशन सोडवणे हा जो काही भाग आहे तो आपल्याला नंतर पुढे आहेच, पण त्याआधी आपला व्हॅरिएबलचा अर्थ कळणं गरजेचं आहे. एखाद्या इक्वेशनमध्ये अननोन नंबर म्हणजे माहीत नसलेल्या नंबरच्या जागेवर आपण जर कोणतंही स्मॉल लेटर वापरलं तर त्या स्मॉल लेटरला आपण व्हॅरिएबल असं म्हणणार आहोत. If we use a small letter in the place of unknown number, then this letter is called as variable. मग अशा पद्धतीचं जे काही व्हॅरिएबल आहे ते नेमकं कसं वापरायचं आहे, त्याचा वापर कसा करायचा आहे. जेव्हा आपल्याला एखादं स्टेटमेंट, वाक्य दिलं जाईल आणि त्या वाक्यापासून आपल्याला जर गणिती मांडणी म्हणजे एक्सप्रेशन लिहायचं असेल त्या गणिताचं, तर आपल्याला त्या ठिकाणी त्या वाक्यामध्ये नेमकी काय क्रिया दिलेली आहे ती समजून घेणं गरजेचं आहे आणि मग आपण त्याच्यापासून आपलं एक्सप्रेशन असेल किंवा इक्वेशन असेल ते तयार करू शकतो. इथे काही एक्झाम्पल मी घेतलेली आहेत पहा समजण्यासाठी आपल्याला. तर इथे पहिलं एक्झाम्पल आहे sum of any number and 10 is 15. म्हणजे sum means the answer of addition. What is sum? Sum means answer of addition. ॲडिशनच्या उत्तराला सम असे म्हणतात. त्याच पद्धतीने सबट्रॅक्शनच्या उत्तराला डिफरन्स असे म्हणतात. त्याच पद्धतीने मल्टिप्लिकेशनच्या उत्तराला प्रॉडक्ट असे म्हणतात. त्याच पद्धतीने एखाद्या डिव्हिजनच्या उत्तराला कोशंट असे म्हणतात. हे जे काही शब्द आहेत जे आपल्याला वेळोवेळी उपयोगी पडणारे आहेत. यांचा अर्थ आपण ध्यानात ठेवणं गरजेचं आहे. सम या शब्दाचा अर्थ जर नाही कळला तर आपल्याला इथे काहीच पुढे करता येणार नाही आणि म्हणून सम शब्द असेल, डिफरन्स शब्द असेल, प्रॉडक्ट शब्द असेल, कोशन शब्द असेल, हे सगळे शब्द आपण नीट ध्यानात ठेवणं गरजेचं आहे. तर इथे सम ऑफ म्हणजे बेरीज करायची आपल्याला, ॲडिशन दाखवायची, एनी नंबर अँड 10. असा कोणता नंबर आहे जो माहीत नाही आपला? एनी नंबर म्हटलं म्हणजे कोणताही नंबर की जो अननोन आहे, आपल्यासाठी माहीत नाही आहे, अननोन नंबर अँड 10. एक नंबर माहिती आहे पहा, एक नंबर आहे 10 आणि 10 आणि दुसरा नंबर कोणता की ज्याची आपल्याला ॲडिशन दाखवायची आहे आणि त्याचं उत्तर 15 लिहायचं आहे. इथे तीन संख्या असणार आहेत पहा, दोन संख्याची ॲडिशन आणि is equal to चिन्ह करून पुढे उत्तर लिहायचं आहे, त्याचं उत्तर 15 येणार आहे. आता 10मध्ये कोणती संख्या ॲड करायची ते आपल्याला माहीत नाही आहे, म्हणून आपण ती मानायची, सपोज करायची. सपोज म्हणजे मानू. Suppose any number is m आणि हे मानताना आपण लेटरचा वापर करायचा. Use of letter for a number. Unknown नंबरसाठी आपल्याला लेटरचा वापर कसा करायचा आहे ते इथे नीट समजून घेऊ आपण. तर एम हा एक नंबर झाला आणि दुसरा नंबर कोणता तो आहेच, किती येतो 10. तर या दोघांची ॲडिशन दाखवायची आपल्याला आणि म्हणून sum means addition. Therefore the expression or equation is like this: m plus 10 is equal to 15. जर हे पुढचं उत्तर दिलं नसतं तर आपण फक्त त्याचं एक्सप्रेशन असं लिहिलं असतं पहा, m plus 10, त्याची मांडणी फक्त केली असती, परंतु त्याचं उत्तर पण पुढे दिलेलं आहे 15, म्हणून इक्वल टू चिन्ह दाखवून पुढे तुम्हाला त्याचं उत्तर लिहायचं आहे m plus 10 is equal to 15. जेव्हा तुम्ही इक्वल टू चिन्ह वापरून गणित लिहिता तेव्हा त्याला इक्वेशन म्हणायचं आहे. This is equation. आणि जर फक्त क्रिया केली दाखवायची असेल त्याला आपण एक्सप्रेशन असं म्हणू शकतो. तर या ठिकाणी हे एक्सप्रेशन किंवा इक्वेशन या ठिकाणी आपण त्याला या पद्धतीने म्हणायचं आहे. तर इथे यम हे आपण लेटर वापरलेलं आहे आणि या लेटरला आपण काय म्हणणार आहोत, variable. M is a variable in this equation. मग एमच्या जागेवर नेमकं काय आल्यानंतर इक्वल टू चिन्ह योग्य होईल, म्हणजे इकडची किंमत 15 आहे तर इकडची पण किंमत, डावीकडची किंमत 15 आली पाहिजे, राईट साईडची किंमत 15 आहे, लेफ्ट साईडची किंमत पण 15 आली पाहिजे. मग 10मध्ये किती मिळवल्यावर 15 होतील याचा विचार आपल्याला हे सोल्युशन ज्यावेळेस आपण याचं करणार आहोत त्यावेळेस तो करायचा आहे. इथे सध्या आपण फक्त लेटरचा वापर कसा करायचा आहे ते समजून घेऊयात. Example number 2, subtracting 5 from a number.
सबट्रॅक्ट करायचा आहे नंबर तुम्हाला 5मधून, तर त्या ठिकाणी आपल्याला या पद्धतीने सबट्रॅक्टिंग 5 फ्रॉम अ नंबर, म्हणजे त्या नंबरमधनं 5 मायनस करायचे आहेत, सबट्रॅक्ट करायचे आहेत. आता हे 5 कोणातून सबट्रॅक्ट करायचे आहेत आपल्याला ते माहीत नाही आहे. फ्रॉम अ नंबर म्हटलं आहे. Suppose a number is B, मग जो नंबर माहीत नाही आहे आपल्याला, आपल्यासाठी तो अननोन नंबर आहे, तर तो आपण या ठिकाणी बी मानलेला आहे. कोणतंही लेटर तुम्ही घेऊ शकता, असं काही नाही की एच घेतला पाहिजे, एक्स घेतला पाहिजे, वायच घेतला पाहिजे, असं कोणतंही बंधन नाही आहे. तुम्ही कोणताही स्मॉल लिपीतलं लेटर त्या ठिकाणी नंबरच्या जागेवर नंबरच्या ऐवजी लिहू शकता, वापरू शकता आणि त्या वापरलेल्या लेटरला व्हेरिएबल असं म्हणायचं आहे. तर बी हा जो नंबर आहे तो काय करायचा आहे, त्या नंबरमधून आपल्याला काय करायचे, 5 मायनस दाखवायचे आहेत. आता इथे या क्रियेचा आन्सर किती आलं ते नाही दिलेलं पहा, त्याच्यामुळे इथे फक्त एक्सप्रेशन तुमचं अशी क्रिया फक्त गणिताची अशी दाखवता येईल तुम्हाला. B minus 5, this is a expression. याचं उत्तर पुढे is equal to करून आपल्याला माहीत नाही आहे किती आलं. जसं इथे याचं उत्तर क्रियेचं 15 आलेलं आहे त्याने सांगितलं आहे, तर त्याचं तुम्ही इक्वल टू करून 15 पुढे दाखवलं आहे, परंतु इथे आपण फक्त त्याची क्रिया दाखवलेली आहे बी मायनस 5. आता हे 5 मायनस बी असं नाही लिहिता येणार, कारण जसं मांडणी सांगितलं तसंच तुम्हाला ॲडिशन कशी पण दाखवता येते पहा. एम प्लस 10 असं लिहिलं तरी चालतं किंवा 10 प्लस एम असं पण चालतं. ॲडिशन आणि मल्टिप्लिकेशन या दोन क्रियामध्ये क्रम बदलला तरी उत्तर बदलत नसतं, परंतु सबट्रॅक्शन आणि डिव्हिजनमध्ये मात्र क्रम बदलल्यावर उत्तर बदलतं. त्याच्यामुळे क्रम योग्य तो लिहिणं हे सबट्रॅक्शनमध्ये आणि डिव्हिजनमध्ये अत्यंत आवश्यक आहे. तर या पद्धतीने तुम्हाला बीमधून 5 मायनस करायचे आहेत म्हणून बी आधीच येईल, B minus 5, 5 minus B असं जर मानलं असेल तर याचं उत्तर तुमचं ते चुकीचं होणार आहे. Number 3, making 4 equal parts of a number. एका नंबरचे 4 इक्वल पार्ट्स बनवायचे. Making a equal part means to make division. Equal part समान वाटणी करायची तर ती करण्यासाठी डिव्हिजनची क्रिया करावी लागते, हे आपल्या ध्यानात असणं आवश्यक आहे. तर एखादा एक नंबर आहे की त्याच्या आपल्याला 4 इक्वल पार्ट्स बनवायचे, तर कोणता नंबर आहे तो माहीत नाही आहे, म्हणून suppose that number is A, A number घेतलेला आहे, मग त्या एचे 4 इक्वल पार्ट्स करायचे आहेत म्हणून A divide by 4 or A upon 4, या दोघांचा अर्थ एकच आहे, हेही ध्यानात घ्या. ए डिवायडेड बाय 4 म्हणजेच ए अपॉन 4. एखाद्या फ्रॅक्शनमध्ये न्युमेरेटरला डिनोमिनेटरने डिव्हाइड केलेलं असतं, हाही अर्थ आपण लक्षात ठेवणार आहोत. गणितामध्ये बऱ्याच गोष्टी अशा आहेत की ज्या समजून घ्यायच्या आहेत आणि त्या कायमस्वरूपी लक्षात ठेवायच्या आहेत. तर त्यापैकी ही एक गोष्ट आहे की फ्रॅक्शन ज्यावेळेस तुम्ही लिहिता न्युमेरेटर आणि डिनोमिनेटर, त्यावेळेस न्युमेरेटरला डिनोमिनेटरने डिव्हाइड केलेलं असतं, हा एक अर्थ कायमस्वरूपी ध्यानात ठेवायचा आहे.
तर हे तुमचं एक्सप्रेशन इथं तयार होईल. पहा, याचा आन्सर नाही दिलेलं पुढे, त्यामुळे इक्वल टू चिन्ह या ठिकाणी येणार नाही आहे. नंबर 4 आपण पाहूयात. The product of 10 and other number is 40. आता इथे मात्र तुम्हाला उत्तर पण दिलेलं आहे पहा. Product means the answer of multiplication. The answer of multiplication is called as product. Product म्हणजे गुणाकार क्रियेचं उत्तर. तर गुणाकार करण्यासाठी दोन संख्येची गरज आहे, 10 अँड अदर नंबर. 10ला मल्टिप्लाय करायचं आहे कुणी, तर तो अदर नंबर आपल्यासाठी अननोन आहे, माहीत नाही आहे. Suppose that other number is D. जर मी तो अदर नंबर डी मानला असेल तर मला 10 आणि डीचं मल्टिप्लिकेशन करून त्याचं उत्तर किती दाखवायचं आहे? 40 दाखवायचं आहे. म्हणजे माझं इक्वेशन किंवा एक्सप्रेशन या पद्धतीने तयार होईल, D into 10 is equal to 40 असं पण चालेल, किंवा जर मी 10 आधी घेतला, 10 into D is equal to 40 हे पण चालेल. मी मागे सांगितल्याप्रमाणे ॲडिशन आणि मल्टिप्लिकेशन या दोन क्रियांसाठी क्रियांचा त्या ठिकाणी क्रम जो आहे तो बदलला तरी येणारं उत्तर बदलत नसतं. म्हणून इथे आपण या पद्धतीने ही गोष्ट ध्यानात घ्यायची आहे की तुम्ही ते सोयीचं सरळ आणि उलटं दोन्ही बाजूने मांडू शकता. इथे पण एम प्लस 10च्या ऐवजी 10 प्लस एम लिहिलं तरी चालेल या एक्झाम्पलमध्ये. तसं इथे मल्टिप्लिकेशनमध्ये सुद्धा D into 10 is equal to 40 हे पण बरोबर आहे आणि 10 into D is equal to 40 हे सुद्धा बरोबर आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे चारही क्रिया घेतलेल्या आहेत. पहा, ॲडिशनची एक क्रिया आहे, एक सबट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन आणि डिव्हिजन. तर या चारही क्रिया कशा केलेल्या आहेत ते नीट लक्षात घ्या. आपल्याला याच्यावर प्रश्न येऊ शकतो की तुम्हाला अशा पद्धतीचं वाक्य देतील आणि त्या वाक्यापासून rewrite the following sentence using letter अशा प्रकारचा प्रश्न आपल्याला विचारला जातो. खालील जे काही सेंटेन्स आहे ते एखादं लेटर वापरून लिहा. त्यावेळेस आपण या पद्धतीने करायचे आहे. व्हिडिओ स्टॉप करायचा आहे, पॉज करायचा आहे आणि ही इथं दिसणारी ही जी सगळी माहिती आहे ही उदाहरणासहित आपण आपल्या नोटबुकमध्ये राईट डाऊन करायची, लिहून घ्यायची आहे. हे अतिशय महत्त्वाचा असा भाग आहे. त्यानंतर पुढचा टॉपिक आहे त्यामध्ये असलेला the solution of an equation. What is the solution of an equation? Solution means the answer of equation. And what is the answer of equation? Answer कशाला म्हणायचं आहे? तर जेव्हा आपण एखादं इक्वेशन लिहितो तेव्हा त्याच्यामध्ये एखादं व्हॅरिएबल वापरलेलं असतं. Suppose m plus 5 is equal to 13, यामध्ये एम हे व्हॅरिएबल आहे. मग find out that m is equal to 10 is a solution of equation. इथे आपल्याला त्यांनी सांगितलं की फाइंड आउट करा की 10 ही जी व्हॅल्यू आहे, एमची व्हॅल्यू जर 10 असेल, एमची व्हॅल्यू जर 10 असेल तर हे सोल्युशन आहे का या इक्वेशनचं.
आता solution of equation कशाला म्हणायचं आहे ते समजून घेऊ आपण आधी. The value of the variable which balances or satisfies the equation is called the solution of equation. अशी व्हॅल्यू म्हणजे किंमत, अशी किंमत कोणाची? व्हॅरिएबलची. व्हॅरिएबल म्हणजे अक्षर, त्यात वापरलेलं लेटर. लेटरची अशी किंमत आपण त्या ठिकाणी शोधायची आहे की ज्यामुळे ते जे काही इक्वेशन आहे त्याचा बॅलन्स राहील, म्हणजे इक्वल टूच्या बोथ साईडची किंमत सारखी येईल. इथे तुम्ही एमच्या जागेवर त्यांनी सांगितलं की 10 लिहून पहा आणि शोधा की हे त्याचं सोल्युशन आहे किंवा नाही. आता आपण शोधूयात. पहा, एमच्या जागेवर 10 लिहायचे आहेत, बाकी काही बदल करायचा नाही या इक्वेशनमध्ये. हे इक्वेशन आहे m plus 5 is equal to 13. तर इथे एमच्या जागेवर 10 लिहू आपण. 10 plus 5 is equal to 13. आता इकडची क्रिया करा, 10 प्लस 5 याचा आन्सर शोधा. 10 प्लस 5चा आन्सर होईल 15 आणि इकडे आहेत 13. आता पहा, बोथ साईड इक्वल झाल्या का? राईट साईडचा आन्सर 13च आहे आणि लेफ्ट साईडला मात्र 15 आन्सर आलं आहे. त्याच्यामुळे याच्यावर आपण तिरपी रेष मारायची. Not equal to, 15 is not equal to 13. Both sides are not equal, 15 and 13. जर इकडे 13 आन्सर आलं असतं तर आपण म्हटलं असतं पहा की m is equal to 10 is a solution of this equation. M is equal to 10 is solution of this equation असं कधी म्हटलं असतं? जेव्हा इथे 15च्या जागेवर 13 हेच उत्तर आलं असतं. म्हणजे दोन्ही बाजू इक्वल येणं गरजेचं आहे. परंतु सध्या या दोन्ही बाजू इक्वल नाही आहेत. Therefore m is equal to 10 is not solution of equation. पहा, या पद्धतीने आपण इथे बोथ साईड इक्वल असतील तर दिलेली व्हॅल्यू सोल्युशन आहे असं म्हणायचं आहे आणि जर बोथ साईड इक्वल नसतील तर दिलेली व्हॅल्यू ही त्या इक्वेशनचं सोल्युशन नाही असं म्हणायचं आहे. एकदम सोपी क्रिया आहे. दिलेल्या इक्वेशनमध्ये व्हॅरिएबलच्या जागेवर दिलेली किंमत लिहा आणि क्रिया करा आणि चेक करा राईट साईडची व्हॅल्यू आणि लेफ्ट साईडची व्हॅल्यू सारखी येते का. जर त्या सारख्या येत असतील तर ती दिलेली जी काही व्हॅल्यू आहे, दिलेली जी काही किंमत आहे त्याला सोल्युशन ऑफ अन इक्वेशन म्हणायचं आहे. आणि जर बोथ साईडच्या व्हॅल्यू इक्वल आल्या नाहीत तर त्या दिलेल्या व्हॅल्यूला, किमतीला not solution of equation म्हणायचं आहे. नेक्स्ट एक्झाम्पल, पुढचं अजून एक समजून घेऊ म्हणजे कळेल नीट. 17 is equal to p minus 3. Find that p is equal to 20 is a solution of equation. आता पीच्या जागेवर किती लिहायचे आपल्याला? 20 लिहायचे. 20 ही किंमत फक्त पी जागेवर लिहून आपण चेक करू की बोथ साईड इक्वल येतात की नाही. 17 is equal to पीच्या ऐवजी मी लिहिले 20 मायनस 3.
20 मायनस थ्रीचा आन्सर काढा. 20 मायनस थ्रीचा आन्सर येणार आहे 17. Now look in this example, both sides are equal. Both sides are equal, therefore P is equal to 20 is solution of this equation. इथे solution of equation आहे असं म्हटलेलं आहे आणि इथे नाही म्हटलेलं आहे. त्याचं कारण दोन्ही बाजूंच्या किमती बरोबर चिन्हाच्या उजवीकडे जी किंमत आहे तीच डावीकडे आली तर solution of equation आहे असं म्हणायचं आहे, आणि जर त्या किमती वेगवेगळ्या आल्या तर ते सोल्युशन नाही असं आपण म्हणायचं आहे. Solution means the value of variable which satisfies or balances the equation. व्हॅरिएबलची अशी किंमत पाहिजे की ज्या किमतीमुळे बरोबर चिन्ह योग्य झालं पाहिजे, म्हणजे बरोबर चिन्हाची उजवी बाजू आणि डावी बाजू सारखी आली पाहिजे. जर सारखी येत असेल तरच त्या किमतीला solution of an equation म्हणायचं आहे. इथे पहिल्या एक्झाम्पलमध्ये m is equal to 10 is not solution of equation and दुसऱ्या एक्झाम्पलमध्ये p is equal to 20 is solution of equation because the value, when we put the value of p, then we get both sides equal. दोन्ही बाजू इथे इक्वल मिळालेले आहेत म्हणून याला solution of equation म्हणायचं आहे. To find solution of an equation means to solve an equation. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की जेव्हा आपण solution of equation म्हणतो तेव्हा त्याचा अर्थ, दुसरा अर्थ असा आहे to solve an equation. Equation सोडवणे म्हणजेच to find solution of an equation. तर हा पुढचा एक मुद्दा आहे जो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. How to solve an equation means how to find the solution of an equation. इथे तुम्हाला किंमत दिलेली आहे पहा, फक्त तपासून बघायचं आहे की ते व्हॅल्यू आहे किंवा नाही. नेमकं आपण त्या ठिकाणी ती व्हॅल्यू कशी फाइंड आउट करणार आहोत ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर आपण या ठिकाणी इथे या जेवढी उदाहरणं सोडून दाखवलेली आहेत, जी काही माहिती लिहिलेली आहे ते आपण आपल्या नोटबुकमध्ये व्यवस्थित छान अक्षरात लिहून घ्यायचं आहे. व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. धन्यवाद.